महाराष्ट्रातील सर्व युवा प्रशिक्षणार्थ्यांना एक उदाहरण म्हणून हा मी व्हिडिओ शेअर करतोय.
आणि ती कुपोषित महिलाबद्दल आम्हाला प्रोत्साहन भत्ता दिला पाहिजे. आम्ही खरं बोलतो म्हणून प्रोत्साहन भत्ता मिळाला पाहिजे.
हे आहेत आशा वर्कर.
आणि त्यामुळे ते पत्र आपल्याला घ्यायचंय.
आज या ठिकाणी टाईम काय झाला आहे, थंडी किती वाजते आणि या सर्व महिला आहेत.
तसंच आपल्या पेन्शन ग्रॅज्युएटीचा मुद्दा आहे.
हा हायवे आहे आणि या बाजूला आंदोलन चालू आहे.
आम्ही गेल्या गेल्या आम्हाला म्हणतात, मॅडम तुम्ही केस टाकली का सगळ्या कृती समितीनं?
याच्या बाजूला पलीकडे आपलं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचं आंदोलन आहे.
आम्ही ठणकावून सांगितलं, हो आम्ही केस टाकली.
त्या ठिकाणी एकही प्रशिक्षणार्थी नाही सध्या. पण हे बघा आशा वर्कर्स, तुम्ही जर बघितलात खरंच खूप यांच्यामध्ये जी एकता आहे
महाराष्ट्र तुम्हाला सुधरू देणार नाही, दिल्ली नाही सुधरू देणार नाही. बरोबर आहे. आम्ही केस टाकली कारण तुम्ही खोटं काम करायला लावता.
आणि जी मिळवण्याची धमक आहे ही कुठेतरी यांच्याकडून आपणाला शिकलं पाहिजे.
2 महिन्यात एकदा THR देता आणि प्रत्येक महिन्याला खोटे फोटो काढायला लावता.
बघू शकता तुम्ही किती संख्या आहे.
बरोबर आहे. आम्ही कोर्टापर्यंत जाऊ आणि भांडू, आम्ही मागं हटणार नाही.
आणि हे स्वतःची भाजी भाकरी आतरायचं पांघरायचं सगळं सगळं सोबत घेऊन आलेत.
तुमच्या भ्रष्टाचारात आम्ही सामील होणार नाही. तुमच्या नजरेला नजर भिडवून आम्ही दोन हात करायला तयार आहोत.
आणि खरंच शासनाने यांना GR दिला पाहिजे, यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण केल्या पाहिजेत, असे मला तरी खूप तळमळीनं वाटते.
त्यामुळे भगिनींनो, हे पत्र घेतल्याशिवाय अंगणवाडी कर्मचारी उठणार नाहीत. कॉम्रेड उठाणे सगळे इथं आहेत. मी एखादेस गेले तरी पुन्हा तुमच्या संपर्कात आहे, परंतु एवढं लक्षात घ्या, आपल्याला हे जे चुकीचं प्रोत्साहन भत्ता आहे, ज्यांनी सुपरवायझरच्या पण चुकीचे GR काढले 2014चे, बरोबर आहे.
कारण यांचा हा संघर्ष खूप जबरदस्त आहे. बघा
आम्ही म्हणला तुम्ही कॉम्प्रोमाइज करा हायकोर्टात, सुपरवायझरच्या जागा रिक्त आहेत, तुम्ही 50 तरी आट करा, 50 वर्ष ग्रॅज्युएशन मान्य आहे, परंतु आपलं म्हणणं आहे आपण ती गोष्ट रेटणार आहोत.
गर्दी बघा आणि या आशा वर्कर्समध्ये जो काहीतरी मिळवण्याची धमक आहे, सगळ्यांनी आतरायचं पांघरायचं खायचं सगळं सगळं घेऊन आले आणि रोडवर झोपले ते रोडवर.
परंतु हे सरकार जर दबत नसेल तर आयतची बांधिलकी जनतेशी आहे. लाखो रुपये पगार घेणाऱ्या IAS अधिकाऱ्याशी आमची बांधिलकी नाही, एवढं ठणकावून सांगू.
हा व्हिडिओ आपल्यासाठी एक आदर्श व्हिडिओ असणार आहे.
आपला लढा चालू राहील. इन्कलाब जिंदाबाद.
बघा ही गर्दी,
अटेंडन्स लेंगे सबसे पहले, हाजीर हो. अंगणवाडीत किती बसलाय जरा हात वरती करा.
अजून पुढेही गर्दी आहे. अंगणवाडी सेविका, आशा सेविका, बघा
अंगणवाडी किती बसलाय जरा हात वरती करा.
खरंच खूप आदर्श आहे यांचा.
अंगणवाडी ठीक आहे, खाली करा.
आंदोलन करायचं किंवा एखादा संघर्ष करायचा तर यांच्याकडून शिकला पाहिजे.
आशा किती बसलाय जरा हात वरती करा.
हे सगळेच आपल्या घरातून निघतानाच 2-4 दिवसांच्या हिशोबानं निघतात.
आशा
आतरायचं पांघरायचं, खायच्या वस्तू, ज्या काही गोष्टी लागणार आहेत त्या सर्व गोष्टी घेऊन या लढ्यामध्ये उतरत असतात.
व्हेरी गुड, खाली करा. दिसला मागचे दिसले. खाली बसून जा बरं पटपट. आता कोणी उभं राहू नका, खाली बसा,
सल्यूट सल्यूट, बिग सल्यूट.
खाली बसा. हातरणारे देवाचे हातरले का? तिसरा नंबर शालेय पोषण किती जरा हात वरती करा.
बघा शालेय पोषण,
गुड,
शालेय पोषणामध्ये ज्या महिला कामासाठी असतात किंवा जे काही काम करतात त्याही याच्यामध्ये.
हा दिसले, एकच हात वरती करा. आता स्त्री परिचर किती आहे जरा हात वरती करा. स्त्री परिचर, स्त्री परिचर, स्त्री परिचर.
स्त्री परिचर बघा,
हे बघा, बैठ जाओ आप सब जगह पे. ये इधर क्यों खड़े हो लोग? बैठने लगाओ इनको. गुंडावर बघा, खाली बसा, बसायला सांगा त्यांना. आपले सर्व शिष्टमंडळ संबंधित विभागाच्या मंत्र्यांना भेटायला गेले होते. त्यापैकी त्यांचा जो अनुभव.